हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या सोमवार एकोणतीस सप्टेंबरच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. कृष्णाने रांगणे पाटील घराण्यामध्ये गृहप्रवेश तर केला आणि त्यानंतर अनेक गमती जमती घडल्या. तिला दूध तापवायला लावलं तर कृष्णा बॉम्ब पेटवते असा गॅस पेटवत होती आणि मग दुष्यंतच्या टी शर्टवरच तिने कुंकवाच्या हाताचे ठसे दिलेत. त्यामुळे दुष्यंत खूप चिडला. मग नेमकं हे सगळं घडलं तरी कसं हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बाळजाबाई घरात जाऊ लागते तर कृष्णा बाळजाबाईला म्हणते, थांबा बाळजाबाई, आता इतका चांगला वेळ आहे, सगळेजण उखाणा घेताय तर तुम्ही सुद्धा उखाणा घ्या. हे ऐकून बाळजाबाईच्या पायाखालची जमीनच सरकते. आढळराव, मैनावती यांना सुद्धा आश्चर्याचा धक्का बसतो. बाळजाबाई कृष्णाला आपले मोठे मोठे डोळे आणखीनच वटारून दाखवते आणि विचारते, मी उखाणा घ्यायचा का, तू मला सांगतेस का? तर कृष्णा म्हणते, हो तुम्हाला सांगते, आता इतकी चांगली वेळ आहे, सगळे आनंदी आहेत, मग उखाणा घ्यायला काय प्रॉब्लेम आहे, तुम्ही सुद्धा उखाणा घ्या, सर्वांना छान वाटेल. आणि आता तुम्ही पाच गावांच्या होणाऱ्या भावी सरपंच आहात, सगळं गाव तुम्हाला देवी मानतं, मग स्वतःचं धन्याचं नाव घेण्यात तुम्हाला काहीही प्रॉब्लेम नसेल ना? बाळजाबाईला काय उत्तर द्यावं हेच समजत नाही. दुष्यंत सुद्धा गपगुमाने सगळं ऐकून घेत असतो. बाळजाबाईला या कृष्णाचं काय करू आणि काय नको असं झालेलं असतं, पण तिचा नाईलाज होतो आणि ती गप्प बसते. कृष्णा म्हणते, बाळजाबाई घ्या ना नाव, तुम्ही तुमच्या धन्याचं नाव घ्याल तर खूपच भारी वाटेल. मैनावती चांगलीच खुश झालेली असते आणि जयकांतला म्हणते, पाहिलं का, या कृष्णाने चांगली सुमडीत कोंबडी केली, काही न बोलता बाळजाबाईला चांगलं गप्प बसवलं. जयकांतला काहीच समजत नाही. मैनावती सांगते, आयुष्यभर ज्या बाळजाबाईने आढळरावांच्या नावाचा तिटकारा केलाय, तिरस्कार केलाय, आता संपूर्ण गावासमोर त्यांचंच नाव घ्यावं लागणार आहे. माझ्या मनात तर आनंदाच्या उकळ्या फुटताय. आढळराव सुद्धा चांगलेच खुश झालेले असतात की पहिल्या दिवशी कृष्णाने पहिल्याच बॉलवर सिक्स मारलाय, बाळजाबाईची चांगलीच ठासलीये. बाळजाबाई काहीच बोलत नाही. कृष्णा म्हणते, बाळजाबाई घ्या ना उखाणा. दलपत म्हणतो, नवीन सुनबाई तुम्हाला या घरची रीत माहीत नाहीये, बाळजाबाईने काय करायचं आणि काय बोलायचं हे आपण त्यांना नाही सांगायचं असतं, आपण काय करायचं आणि काय बोलायचं हे बाळजाबाई आपल्याला सांगत असतात. नाही म्हणजे कसं आहे, तुम्ही या घरात नवीन आहे ना, या घरची सिस्टीम तुम्हाला माहीत नाहीये म्हणून तुम्हाला सांगितलं. तर कृष्णा म्हणते, खरंय, मी या घरात नवीन आहे, मी काही चुकीचं बोललो असेल तर माफ करा, पण उखाणा घेण्यात काय प्रॉब्लेम नसेल ना बाळजाबाईंना, त्या उखाणा घेऊ शकतात. बाळजाबाईला काय करावं आणि काय बोलावं ते समजतच नाही. तर आढळराव म्हणतात, अहो सौभाग्यवती, आता घ्या ना उखाणा. आपल्या लग्नात तुम्ही माझ्या नावाचा उखाणा घेतला होता, आता इतक्या वर्षानंतर तुम्हाला उखाणा घ्यायला काय प्रॉब्लेम आहे? घ्या फक्कडचा उखाणा, सगळ्या गावात आमचं नाव दुमदुमलं पाहिजे. बाळजाबाईचा नाईलाज होतो आणि ती चक्क उखाणा घेते आणि उखाण्यात ती आढळरावांचं नावच घेत नाही, रांगणे पाटील घराण्याचं नाव घेते. सगळेजण टाळ्या वाजू लागतात. बाळजाबाईला वाटतं मी एकदाची सुटले, पण कृष्णा तिला आणखीनच गुंतवते आणि म्हणते, काय बाळजाबाई, तुम्ही रांगणे पाटील घराण्याचं नाव घेतलं, आढळरावांचं नाव घेतलंच नाही, धन्याचं नाव तर यायलाच पाहिजे ना. आढळराव चांगलेच खुश होतात. बाळजाबाईला कृष्णाला काय करू आणि काय नको असं होतं, पण तिचाही नाईलाज होतो. आढळराव म्हणतात, खरंय, तुम्ही घराण्याचं नाव घेतलं, माझं नाव नाही घेतलं. तुम्ही वाटलं तर माझं एकेरी नाव घ्या, मला काहीच वाटणार नाही, मी ते प्रेमाचं समजेल, पण घ्या माझं नाव, एकदा तरी माझं नाव घ्या. बाळजाबाई खोटं खोटं हसते आणि आढळरावांचं ध्यान पदरी पडलं असा टोमणा मारणारा उखाणा घेते. सगळे टाळ्या वाजू लागतात. मैनावती म्हणते, खूप छान उखाणा घेतला बाळजाबाई, आता भाऊजी तुम्ही उखाणा घ्या. आढळराव म्हणतात, त्यात काय, घेतो लगेच, भाजीत भाजी मेथीची असं ते म्हणणार. इतक्यात दुष्यंत चिडून म्हणतो, दिवसभर हेच करायचंय का आपल्याला? बस झालं आता हे उखाणा प्रकरण, माझं खूप डोकं दुखतंय, मला सफोकेट झालंय, मला आराम करायचा आहे. त्यामुळे आढळराव गप्प बसतात. मैनावती कृष्णाला म्हणते, ठीक आहे भाऊजी, तुम्ही नंतर घ्या उखाणा, आता आपण आपल्या नवीन सुनबाईचा गृहप्रवेश करून घेऊया. ती कृष्णाला सांगते, हे तांदळाचं माप ठेवलंय, आता उजव्या पायाच्या अंगठ्याने हे माप ओलांडायचं आणि घरात लक्ष्मीच्या पावलाने प्रवेश करायचा. कृष्णा माप ओलांडते आणि आढळरावांच्या रांगणे पाटील घराण्याची सून म्हणून घरात गृहप्रवेश करते. सगळे खूप खुश होतात. त्यानंतर मैनावती तिच्यासमोर कुंकवाच्या पाण्याचं ताट ठेवते आणि तिला सांगते, यात पावलं बुडवायची आणि या लक्ष्मीच्या पावलांनी घरात गृहप्रवेश करायचा. कृष्णा या ताटात पाय ठेवते तर तिचा तोल जातो आणि त्याच वेळेस दुष्यंत तिचा हात पकडतो आणि तिला सावरतो. बाळजाबाईचा चांगला जळफळाट होतो. कृष्णा दुष्यंतचा हात हातात घेऊन लक्ष्मीच्या पावलांनी घरात पाऊल ठेवते, घरामध्ये गृहप्रवेश करते आणि बॅकग्राऊंडमध्ये halad rusli kunku hasla या मालिकेचं सुंदर टायटल सॉन्ग सुरू असतं. कृष्णा आणि दुष्यंत या दोघांच्या नव्या संसाराची पहाट झालेली असते, सुरुवात झालेली असते. कृष्णा घरामध्ये गृहप्रवेश करते. आढळराव हे बाळजाबाई जवळ येतात आणि तिला म्हणतात, सौभाग्यवती, आज तर खूप भारी झालं, नवीन सुनबाईंनी सुद्धा उखाणा घेतला आणि तुम्हाला सुद्धा घ्यायला लावला, माझं तर काळीजच चिरून गेला, आता मला थोडा आराम करावासा वाटतोय असं म्हणून आढळराव तेथून निघून जातात. बाळजाबाईला खूप राग आलेला असतो. तर एवढं मोठं घर पाहून भक्ती चांगलीच खुश होते आणि कृष्णाला म्हणते, पाहिलं का कृष्णा, तुझं सासर किती भारी आहे. तसं पण आपल्याला कळालंच होतं की तुझ्या आयुष्यात राजकुमार येणार आहे आणि खरंचच तुझ्या आयुष्यात राजकुमार आला.
दुष्यंतला आराम करायला जायचं असतो, त्यामुळे तो कृष्णाबरोबरची गाठ सोडतो आणि तेथून निघून जातो. तेवढ्यात मैनावती तेथे येते आणि कृष्णाला म्हणते, आता तुझ्या हातांचे ठसे घरातील भिंतीवर उमटवायचे आहेत. तसंही तुला नवीन घर पाहायचं असेल ना, आता हे तुझंही घर झालंय, तुला नवीन घर सुद्धा पाहता येईल, असं म्हणून ती कृष्णाला घरातील भिंतींवर हाताचे ठसे उमटवायला सांगते. कृष्णा हे ठसे उमटवते, तिला खूप आनंद होतो. कृष्णा तेथून गेल्यानंतर दलपत बाळजाबाईला म्हणतो, बाळजाबाई ही नवीन सुनबाई घरात आली आणि पहिल्या दिवशी तुमच्यावर भारी ठरली. बाळजाबाई चिडून म्हणते, जरी आज ती भारी ठरली असली ना तरी सुद्धा आतापासून ती माझ्या कैदेत आहे आणि आता मीच भारी ठरणार. ही कृष्णा ज्या दिवशी मला पहिल्यांदा भेटली होती आणि तिने मला न्याय कसा करायचा ते शिकवलं होतं, तेव्हापासूनच माझ्या डोक्यात तिडीक गेलेली आहे, ती माझ्या डोक्यात फिट बसलेली आहे, ती अनेक वेळेस मला नडली आहे आणि आता मी तिला सोडणार नाही. तिला माहीतच नाहीये की ती माझी सगळ्यात मोठी शत्रू आहे आणि सगळ्यात मोठी शत्रू आता माझ्या कैदेत आहे, माझ्या घरात आहे आणि मी कशी आहे ते तिला माहिती नाहीये. त्यामुळे आता तिच्याबरोबर खेळ खेळायला चांगलीच मजा येईल असा विचार करून बाळजाबाई खूप खुश होते. तिच्या चेहऱ्यावर राक्षसी हास्य असतं, आनंद असतो. तर दुष्यंत हा रूममध्ये येतो आणि डोक्यावरचा फेटा काढून फेकतो. मला खूप सफोकेट होतोय, खूप त्रास होतोय, मला चेंज करायचंय असं म्हणून तो कपाट उघडतो आणि कपाटातील कपडे इकडे तिकडे फेकू लागतो. थोड्या वेळानंतर मैनावती कृष्णा आणि भक्तीला घेऊन रूममध्ये येते आणि ती कृष्णाला सांगते, हा तुझ्या नवऱ्याचा रूम आहे, म्हणजेच आता तुझी सुद्धा खोली आहे, या रूममध्ये सुद्धा हाताचे ठसे उमटव आणि आराम कर असं म्हणून मैनावती तेथून जाते. आणि त्याच वेळेस दुष्यंत तेथे येतो आणि विचारतो, हे काय करतेस तू? कृष्णा सांगते, बाळजाबाईने हे ठसे उमटवायला सांगितले. दुष्यंत चिडून म्हणतो, हे सगळं बाहेर करायचं, माझ्या रूममध्ये नाही करायचं, मला माझी रूम घाण करून नाही घ्यायची आहे. कृष्णा त्याला समजावण्याचा प्रयत्न करते पण दुष्यंत तिचं काही ऐकतच नाही आणि म्हणतो, माझं डोकं खूप दुखतंय, उगाच माझ्या डोक्यात जाऊ नको. कृष्णा त्याचं ऐकत नाही. तर दुष्यंत भक्तीला म्हणतो, तिची मोठी बहीण आहे तू, तिला समजावून सांग. भक्ती म्हणते, आता तुमची खोली आहे, येथे काय करायचं हे तुम्ही दोघांनी ठरवायचं, मी काय सांगणार. दुष्यंतचा नाईलाज होतो आणि तो यासाठी तयार होतो. कृष्णा ही हातांचे ठसे उमटवायला पुढे जाऊ लागते, त्याच वेळेस तिचा पाय स्केटिंग बोर्डवर पडतो आणि ती चक्क दुष्यंतच्या टी शर्टवरच आपल्या हाताचे ठसे उमटवते. दुष्यंतला खूप राग येतो आणि तो चिडून म्हणतो, हे काय केलंस, हा माझा फेवरेट टी शर्ट होता, तुला आधीच सांगितलंय माझं डोकं दुखतंय आणि तू माझ्या डोक्यात जातीये, तुला भिंतीवर ठसे उमटवायचे होते ना, मग माझ्या टी शर्टवर कशाला उमटवलेस, आता जा इथून. कृष्णा ही आता भिंतीवर सुद्धा ठसे उमटवते. दुष्यंत आणखीनच चिडतो. तेवढ्याच कृष्णाला मैनावती आवाज देते आणि कृष्णा तेथून निघून जाते. आपल्या शर्टवर हे टी शर्टचे ठसे पाहून दुष्यंतला खूप राग येतो. मैनावती कृष्णाला किचनमध्ये घेऊन येते आणि सांगते, कृष्णे हे आपलं किचन आहे, आता तुला येथेच काम करायचंय आणि सगळ्यात आधी आपल्या घराण्याची रीत आहे, नव्या सुनबाईने पहिल्याच दिवशी दूध तापवायचं असतं आणि ते ओतू द्यायचं असतं. कृष्णा चांगलीच घाबरते. दूध तापवायचं म्हणजे काय पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायचा अशी भीती तिला वाटत असते. तेवढ्यात बाळजाबाई तेथे येते. कृष्णा विचारते, हे दूध मी तापवायचंय का? बाळजाबाई तिला टोमणा देते, नाही, शेजारच्या गावातील बाईला बोलवलंय, ती तापवेल. कृष्णा गप्प बसते. बाळजाबाई म्हणते, लग्न तुझं झालंय मग दूध तुलाच तापवावं लागेल ना, काय प्रश्न विचारतेस? भक्ती कृष्णाला हळूच आवाजात म्हणते, कृष्णे तुझी परीक्षा सुरू झालीये, आता तूच बघ काय करायचं ते. बाळजाबाई कृष्णाला म्हणते, तुला साधं दूध सुद्धा तापवता येत नाही का? तर मैनावती म्हणते, खरंय बाळजाबाई, हिच्या घरात दगडाची चूल असेल, एवढं भारी किचन आणि गॅस तिने पहिल्यांदाच पाहिला असेल म्हणून गोंधळून गेली असेल. कृष्णा दुधाचं पातेलं गॅसवर ठेवते, पण गॅस कसा पेटवायचा हेच तिला समजत नाही. ती इशाऱ्याने मैनावतीला विचारते, हे कसं पेटवायचं? तर मैनावती म्हणते, लायटर म्हण ना सरळ सरळ. ती कृष्णाच्या हातात लायटर देते. तर या लायटरने गॅस कसा पेटवायचा तेही कृष्णाला समजत नाही. ती गॅस सुरू न करताच लायटरने गॅस पेटवण्याचा प्रयत्न करते. मैनावती चिडून म्हणते, बया तुला एवढं पण माहीत नाही का? आणि ती तिला गॅस चालू करून देते. कृष्णा कसाबसा लायटरने गॅस पेटवते आणि त्यानंतर दूध गरम होण्याची सगळेजण वाट पाहत असतात. कृष्णाला काय करू आणि काय नको असं झालेलं असतं. दूध तापतं आणि ओतू जाणार त्याच आधी कृष्णा गॅस बंद करून टाकते. मैनावती चिडून म्हणते, दूध ओतू जाऊ द्यायचं होतं, तुला एवढं सुद्धा माहीत नाही का? आणि ती बाळजाबाईला म्हणते, बाळजाबाई तुमची ही नवीन सुनबाई आपलं घर बुडवणार आहे, तिचं मला काही खरं दिसत नाही. बाळजाबाईला खूप राग येतो. मैनावती ही कृष्णाला विचारते, तुला स्वयंपाक तरी येतो की नाही? साधा गॅस चालू करता येत नाही, मग स्वयंपाकाची सुद्धा बोंब दिसते, तुला स्वयंपाक सुद्धा करता येत असेल असं मला वाटत नाही. कृष्णा सत्य सांगणार की मला स्वयंपाक येत नाही, तर भक्ती खोटं सांगते, तिला सगळा स्वयंपाक येतो, पण एवढं मोठं किचन आणि गॅस पहिल्यांदाच करते ना ती, म्हणून तिला जमत नाहीये, म्हणून घाबरलीये. कृष्णा गप्प बसते. बाळजाबाई तिच्याकडे रागारागाने पाहतच असते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की कृष्णा आणि भक्ती या दोघी चेंज करतील. भक्ती कृष्णाला म्हणेल, कृष्णे आता जा तुझ्या बेडरूममध्ये, आज तुमची मधुचंद्राची रात्र आहे, तुझ्या होणाऱ्या नवऱ्याला, जो तुझा आता नवरा झालाय त्याला काय हवंय काय नकोय ते सगळं पहा. कृष्णा लाजून रूममध्ये येईल, परंतु रूममध्ये दुष्यंत हा चक्क गौतमीचे फोटो पाहत बसलेला असेल. कृष्णाला पाहून तो लॅपटॉप बंद करणार आणि रागारागाने रूम बाहेर निघून जाणार. कृष्णाला समजणारच नाही की दुष्यंत हा बाहेर का निघून गेलाय.
त्याच वेळेस तेथं गौतमीचा एक फोटो ठेवलेला असेल. गौतमी म्हणजेच पूजा आणि ती कृष्णाची बहीण आहे. मग कृष्णाला हे समजणार का की दुष्यंत आणि गौतमीचं एकमेकांवर प्रेम होतं? दुष्यंत लग्नानंतर कृष्णाशी कसा वागणार हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर मैत्रिणींनो, halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणी.